पोस्ट ऑफिसमध्ये दरपत्रक, माहिती अधिकार फलक व आकारणी रेड बोर्ड लावा, पोस्ट ऑफिस कार्यालयात दिले निवेदन. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदरे, सहसंपादक आदिल शेख. दिग्रस पोस्ट ऑफिसमध्ये दरपत्रक, माहिती अधिकार फलक व आकारणी रेड बोर्ड नसल्याने ग्राहकांना अनेक योजना, नागरिकांचे हक्क, नियम यापासून अनभिज्ञ राहत आहे. तेव्हा दिग्रस पोस्ट ऑफिसमध्ये दरपत्रक, माहिती अधिकार फलक व आकारणी रेड बोर्ड लावावे यासाठी मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील, राहणार दिग्रस यांनी पोस्ट मास्टर यांना नुकतेच निवेदन सादर केले आहे. दिग्रस पोस्ट ऑफिसमध्ये दरपत्रक, माहिती अधिकार फलक आणि आकारणी रेड बोर्ड उपलब्ध नाही. त्यामुळे पोस्ट ग्राहकांना पोस्टांचे नेमके नियम काय याबाबत अनभिज्ञ राहत असल्याने त्यांना पोस्ट ऑफिसमधील स्कीम व इतर बाबी माहिती पडत नसल्याची बाब उघड झाली आहे. तेव्हा भारतीय टपाल सेवा नियमानुसार हे सर्व फलक पोस्ट ऑफिसमध्ये स्पष्टपणे प्रदर्शित करणे आवश्यक आहे, जेणेकरून नागरिकांना टपाल दर, सेवा शुल्क आणि माहिती अधिकार अंतर्गत त्यांच्या हक्कांची माहिती मिळू शकेल. या सुविधांचा अभाव झाल्यामुळे ग्राहकांना योग्य माहिती मिळत नाही आणि गैरसमज किंवा अतिरिक्त शुल्क आकारले जाण्याची शक्यता वर्तविण्यात येत असल्याचे निवेदन मोहम्मद शहबाज मोहम्मद अकील यांनी दिग्रस पोस्ट मास्टर यांना दिले आहे.